नमस्कार, अस्सल मराठी चव या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण करूया शेवयांची खीर. त्यासाठी बघा मी हे 1 लिटर दूध उकळायला ठेवलेलं आहे आणि यात टाकण्यासाठी हे साहित्य घेतलेलं आहे मी. या आहेत 1 वाटी भाजलेल्या शेवया घेतलेल्या आहेत, विकत मिळतात. अर्धी वाटी साखर आहे, काजू, बदाम आणि पिस्ता. ह्या शेवया आपल्याला बाहेर दुकानामध्ये भाजलेल्या अशा छान रेडीमेड मिळतात. घरच्या असतील तर घरच्यासुद्धा टाकू शकतात तुम्ही. आता हे दूध छान असं उकळायला ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी अर्धा वाटी साखर पण टाकलेली आहे. इकडं गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये आता मी 2 चमचे तूप टाकते. तूप छान आता गरम झालेलं आहे, एकदम कमी गॅस ठेवलेला आहे. आता या वितळलेल्या तुपामध्ये आपण जो घेतलेला सुकामेवा होता हा सुकामेवा आपण टाकून घेऊया याच्यामध्ये आणि तो कमी गॅसवरच एकदम हलक्या हलक्या हाताने छान असा आपल्याला परतून घ्यायचा आहे. याचे मी थोडेसे मोठे मोठेच तुकडे ठेवलेले आहेत, असं दाताखाली आल्याच्या नंतर ते छान लागतात. एकदम बारीक असं मी पावडर वगैरे किंवा एकदम बारीक तुकडे नाहीत केलेले, थोडेसे मोठेच तुकडे ठेवायचे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुकडे करू शकतात. खरपूस असे हा सुकामेवा आपल्याला तळून घ्यायचा आहे. इकडं दुधाला छान अशी उकळी आलेली आहे, त्यात आपण ही साखर टाकू अर्धी वाटी. मस्त कलर त्याचा बदलेपर्यंत आपल्याला हे एकदम हलक्या हाताने तळून घ्यायचे. कलर बदललेला दिसतोय आपल्याला आता. यात आपण या भाजलेल्या शेवया आहेत या टाकूया. शेवया जरी भाजलेल्या असतील तरीसुद्धा आपण याला तुपामध्ये पुन्हा परतून घेणार आहेत. एकदम हलक्या हाताने या शेवया पण आपल्याला या सुक्या मेव्यासोबत परतून घ्यायच्यात.
या तुपात आपण परतल्यामुळं याला अशी एकदम छान अशी चव येते. आता हे दूध बघा छान उकळलेलं आहे आणि इकडं आपलं शेवया आणि सुकामेवा पण छान असा परतून तयार आहे. मस्त सुगंध सुटलेला आहे आणि कलर पण याचा छान असा बदललेला आहे. गॅस बंद करूया आपण आता. आता या परतलेले शेवया आणि सुकामेवा मी या दुधामध्ये टाकून घेतलेला आहे. छान याला मिक्स करूयात. बघा आत्ता जरी हे एवढं पातळ दिसत असेल तरी जसं जसं ही खीर आपली शिजेल त्या त्या वेळेला ही आपल्याला घट्ट झालेली दिसणार आहे आणि छान अशी ती घट्ट आणि एकदम अशी चविष्ट अशी आपली ही खीर तयार होईल. आता या वेळेला आपण विलायची पावडर टाकूया त्याच्यात. पुन्हा छान ढवळून घेऊ. एकदम कमी गॅसवर ही आपल्याला शेवयांची खीर ही शिजू द्यायची. आता छान अशी ही 10 मिनिट आपल्याला मंद आचेवर याला छान अशी उकळी येऊ द्यायची, म्हणजे ती छान अशी शिजून निघेल. ज्यावेळेस ह्या शेवया शिजून तयार होतील त्यावेळेस त्या आपोआप अशा दुधाच्या वर आलेल्या आपल्याला दिसतील. बघा याला घट्टसरपणा यायला लागलेला आहे. तर अशी ही तयार झालेली शेवयाची खीर आपण पुरीसोबत, चपातीसोबत किंवा अशीही आपण नुसतीच चमच्याने खाऊ शकतो. तर बघू शकता तुम्ही, ही आपली अशी चवदार आणि रुचकर अशी शेवयांची छान अशी खीर तयार झालेली आहे. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.